हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजलेत संध्याकाळचे साडेसात. तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. दिवसभराची कामं झाली, थोड्या वेळ आराम झाला आणि आता म्हटलं चला स्वयंपाकाला लागू, काहीतरी भाजी वगैरे बघावं लागते. आणि रोज आपल्याला सगळ्यांना तेच टेन्शन असतं, भाजीला असलं तरी काय भाजी करायची आणि नसलं तरी काय भाजी करायची. तर बघू आज मिस्टरांनी काय आणलंय भाजीला ते बघते आणि पुढचं तुम्हाला दाखवते काय काय करायचं आहे. आणि मिस्टरांचा येऊन जाऊन एकच डायलॉग असतो, बायको गेली माहेरी आणि करायचं तर काहीच नसतं त्यांना. आता डायलॉग मारून गेले, बायको माहेरी गेली. का हो? तुम्हाला तेवढंच येतं फक्त, दुसरं काहीच येत नाही. त्या दोघांचं डेली रुटीन चालू आहे. आले का अभ्यासाला बसणे. काय अभ्यास चालू आहे यश?
Animals in the some of very small the wet are
हाय यश, एवढा बिझी आहे का? काय काय वाचतोय?
fishes, tortoise and
poem आहे का?
like
मग धडा आहे का?
and beautiful animals in
तर आता आहे ना अनुष्काचे पप्पा चालले आहेत फिरायला. यशचा होमवर्क घ्यायला चालले ना, तरी ते यशचा होमवर्क घेत आहे.
very big many plants.
मुलगा खूप हुशार झाला, इंग्लिश फाड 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 वाचतोय.
हम्म, तुम्हाला येत नाही का इंग्लिश?
इंग्लिश तर माझी एकदम फास्ट आहे, त्याच्यामुळे तर मुलं हुशार माझ्यावर गेले ना मुलं.
हा बोलून दाखवा बरं इंग्लिश,
इंग्लिश बोलायला काय बोलायचं,
इंग्लिश बोलून दाखवा ना.
आपण अशी जाहिरात नाही करीत.
त्या दिवशी यशने कविता लिहिली होती का रे यश? ती कविता दाखवा त्या दिवशीची. तुम्हाला ना मम्मी मी कविता लिहिली बघायची का?
लिटल लिटल काय तरी होतं.
लिटल लिटल नव्हती, त्याने फक्त कविता नाव लिहिलं आणि दाखवलं पेजवर, पण माझी कविता.
हो, कविता नाव लिहिलं झालं कविता ना.
हम्म, तो हुशार आहे ना जास्त.
Very good boy. आ जाओ फटाफट, आज बहुत बढ़िया बनाने वाला हूँ.
काय तंगडी बनवणार आहे?
आज एकदम गावरान तड़का बनाने वाला हूँ.
पालक.
पालक पालक भाजी बहुत मजा आने वाला है.
तर पालक आणले, तर आज मस्त ताजी ताजी पालक आणलेली आहे.
तर आता इथं माठ आहे ना पाण्याचा, त्याचा नळ तुटलेला आहे. तर आमचा बघा मेकॅनिकल इथं चालू आहे नळ दुरुस्ती काम. असं हुशार आहे, इंजिनियर आहे ना, डिग्री झालेली आहे, त्याच्यामुळं ते वा नळ क्लिअर केला.
तुमच्यापेक्षा तर जादा डिग्री व्हायले बाई.
ओ नळ ओके केलेला आहे, अशा दृष्टिकोनातून नळ ओके झालेला आहे.
तेच म्हणतात ते गळायला का लागलं,
Wow, very good my wife, very good my wife.
ते काय
ओ टिपकाय लागला. वाव, झालं बंद. तशी हुशार आहे तू रे. थोडंसं फक्त अजून थोडं इंजिनिअरिंग कंप्लीट करायला होतं. थर्ड इयर झालं, फोर्थ इयर नाही झालेलं. नाही
केला असतं तर बरं झालं असतं. आता मी कुठे एखाद्या कंपनीची मालकीण असते.
नाहीतर हो, तुम्ही कंपनी पण टाकणार आहात?
मग
वाव, मी पण तिथं मग मॅनेजर असतो त्या कंपनीमध्ये.
इंजिनिअरिंग केलं असतं तर एखाद्या कंपनीची मालकीण झाली असते मी.
बापरे, मी पण तिथं मॅनेजर आलो असतो मग. मॅनेजर म्हणून पोस्ट दिली असती तुम्ही मला.
हम्म.
तर भाजी चिरून ठेवलेली आहे आणि आज एकदम सुपर डुपर हिट भाजी आणलेली मित्रांनो. आणि ही भाजी माझ्या हातची मुलांना आणि आमच्या पूर्ण फॅमिलीला, बायकोला तर खूपच आवडते. तर फ्रेंड्स, आता मस्तपैकी भाजी शिजलेली आहे. आता मॅश करते सुरेखा आता त्याला.
हम्म. दूध आणलं डेअरीतून,
आणि आता आणले डेअरीतून दूध, गायचं आणलेलं आहे आता, जर्सी गायचं.
इथून मागं पॅकेट
इथून पाठीमागं आम्ही पॅकिंग आणत होतो, पॅकेट वापरत होतो पॅकेट.
पॅकेट वापरीत होतो पॅकेट, पण म्हटलं चला आता गाईचं वापरून बघावा.
म्हणलं आता बघू, आता गाईचं दूध वापरून बघू, मस्त साई येते त्याला.
हम्म.
आणि सुरेखा पण म्हणली आता मला पण थोडी तब्येत बनवायची.
मला तब्येत बनवायची का पोरांची बनवायची?
मग म्हणलं चला आता बायकोसाठी एक लिटर लावतोच दूध आज.
हम्म.
पण आता म्हटलं चला पॅकिंगचं वापरण्यापेक्षा जरा गाईचं म्हणलं कसं ताजं ताजं राहतं ना.
तर कालच एका ताईंची कमेंट आली होती की मला अश्विनीचे व्हिडिओ दिसत नाही आहे आणि तिची डिलेवरी झाली की नाही, तर तिची अजून डिलेवरी झालेली नाही आहे. ती काल परवा दा हॉस्पिटलमध्ये जाऊन आले तर डॉक्टरांनी सांगितलं होतं अजून टाईम आहे पाच सहा दिवस. आणि त्याच्या आधी पण हॉस्पिटलमध्ये गेले होते तर तेव्हा डॉक्टरांनी दहा दिवसाच्या आत सांगितलं होतं, पण अजून उशीर आहे, त्यामुळे मग अजून काही डिलिव्हरी झालेली नाही आहे. डिलिव्हरी झाली की तुम्हाला लगेच कळेलच, व्हिडिओ येईल त्यावरती. आणि अशा पण भरपूर अशा कमेंट येतात की तू अश्विनीच्या घरी का जात नाही, तर भरपूर जणांना असं वाटतं की मी आता एवढ्यात अश्विनीच्या घरी जात नाही तर त्यांचं भांडण वगैरे झालेलं असेल. तर आमचं भांडण वगैरे काहीच झालेलं नाही आहे. आमचा डेली कॉन्टॅक्ट असतो, आम्ही डेली एकमेकींना फोन पण करतो, फक्त मला वेळ भेटत नाही जायला.
काय सांगायचं आओ.
आणि तुमच्या सगळ्यांच्या भरपूर कमेंट येऊ राहिल्या की तू अश्विनीच्या घरी का जात नाही, का जात नाही. अश्विनीच्या घरी जायला आहे ना, मी रोज म्हणते आज मी जाईन, पण काही ना काही काम निघतं, ते राहूनच जातं. शाळेत मुलं जातात संध्याकाळी सहा सव्वा सहा वाजता त्यांना यायला, तिथून पुढं ते आले की त्यांचा चहा नाश्ता खाणं पिणं आणि आणि बस पण उशिरा येते, त्यामुळे मग जायला वेळच भेटत नाही.
आणि बस खूप उशिरा येते ना, त्याच्यामुळे मुलांना साडेसहा वाजतात घरी यायला.
आणि सगळे घेऊन जायचं म्हणलं तर टू व्हीलरवर एवढी सीटं बसती नाही, त्यामुळं आमचं सगळं राहूनच जातं. आणि कसं आहे, एकाला घेतलं का दुसरं म्हणतं आम्हाला पण यायचं मावशीच्या घरी, त्याच्यामुळं मग कोणीच जात नाही, अशी गंमत झाली आहे. आणि मला आज पण जायचं होतं तर ही मी माझे मिस्टर आले उशिरा, त्याच्यामुळं आज कॅन्सल झालं.
आणि तू लो ढकलती माझ्यावरती, माझं मिस्टरच मला नेत नाही, मिस्टरच नेत नाही.
आता
अरे पण मुलं साडेसहाला येतात, मी येतो पावणे सहाला आणि चहा पाणी होता होता सात वाजतात, अंधार पडतात आणि अंधार पडल्यानंतर मुलं एकटे थोडे इथं राहणार आहे.
मग उद्या आहे ना, उद्या आहे ना, उद्या पहिलं जाऊन येऊ आपण, दुपारी जाऊ. तुम्ही जेवायला आल्या.
हो चालेल.
दूध भारी भारी साई यायला लागली.
मस्त छान आता दूध उकळलेलं आहे. हम्म.
छान उकळून तडका द्यावा लागेल, नाही तर उकळलं दुधाचं बनलं.
चला आता मस्त पैकी ती काय काय सुरेखा आज बनवणार आहे.
तेवढं दुधाचं पातेलं तिकडे ठेवा ना प्लीज.
आज त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकणार आहे, जरा नवीन पद्धतीने थोडीशी भाजी बनवणार आहे.
नवीन नाही, मी तशीच करते. तर आता इथे मी पालक भाजी बनवायला घेतलेली आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे आणि मी पालक भाजीमध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड करते. ज पालक भाजीचा कधी कधी असा वास येतो, त्यामुळे मग मी त्यामध्ये बेसन पीठ ॲड करते. बेसन पीठ ॲड केल्यामुळे पालक भाजीचा असा उग्र असा वास येत नाही आणि खायलासुद्धा खूप चवीदार लागते. तर इथं जिरे टाकलेले आहे फोडणीला, लसूणसुद्धा आपण टाकू शकतो सोलून. तर लसूण मी वाटणामध्ये वाटला होता, हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण आणि मीठ याचं वाटण वाटलं होतं. तर ते वाटण मी आता परतून घेते.
आमच्या दोघांचं आहे ना पाळण्याला बाशिंग बांधलेलं होतं, जुन्या काळासारखं लग्न झालेलं आहे आमचं. आणि सुरेखाचे आजोबा आणि आमचे आजोबा दोघं मित्र होते.
पाण्याला बिळण्याला काय नाही.
सुरेखा ज्यावेळेस काहीतरी बालवाडीत होती तेव्हाच ठरलं होतं, म्हणले होते बाबा ही मुलगी ह्या मुलाला द्यायची आहे. आणि माझे पण बाबा हे दोघं मित्र मित्र होते आहे ना आजोबा.
हे मामाचं गाव एक असल्यामुळे पंचायत झाली जरा.
मामाचं गाव एक होतं आणि मग काय त्यांच्या मामाच्या गावामध्ये मी म्हणजे तुमच्या बाबाच्या घरी मी यायचो, तू यायची आमच्या बाबाच्या घरी.
तुमच्या घरी पाहिजे तुम्हाला,
<laughs> त्यावेळेस आपण मस्त खेळायला जायचो आहे ना, पारंबे असो पारंबे खेळायचो मस्तपैकी, ते आंबे बिंबे खायचो आपण.
तुम्हाला नाही आठवत
ये
असं काहीच नाही झालेलं, फक्त एवढंच आहे का आपल्या
पण तू लय अशी तुला रडकी होती खेळामध्ये, लय चिडचिड करायची, चिडकी होती तू.
आपण दोघं कधीच भेटलेलं नाही, काही काका नका आणू.
आपण खेळायचो ना पारंब्यावर पा
फक्त आपल्या दोघांचे आजोबा मित्र होते एवढेच माहिती आहे मला.
काय आमच्या आजोबा म्हणायचे, दत्ता आता तू म्हणतो ही मुलगी करायची पण लय आगाव दिसती,
मी अजून आगा होते, तुम्ही आता जरा
आणि बायको खरंच लयच आगाव आहे.
पाणी द्या जरा.
तर बायकोला पाणी पण मला द्यावं लागत, काहीच घेत नाही.
आता
तर चला मित्रांनो, त्या मस्तपैकी ताव मारतो मी आता भाजीवरती. भाजी झाल्यावर
द्या जेवण करा पटापटा.
जेवण करून घेऊ पटापट. सुरेखाला शिवायचे दोन ब्लाऊज कस्टमरचे. तर मस्तपैकी आता भाजीला पाणी बिणी टाकले, मस्त घट्ट घट्ट भाजी. मीठ टाकले का मॅडम?
मग
नाही तर वा काय भारी भाजी केलेली आज. आणि मस्त बाजरीच्या भाकरी आता ताव मारायचा. आता बाजरीच्या भाकऱ्या घ्या करून. आणि आज काल आले होते आमचे वडील, तर मस्त कुळथाचं पीठ पण आणलेलं आहे.
मस्त पाणी. आता पिशवीतून पीठ दिसणार आहे का?
हो तर उद्या मस्त आम्ही सेवंती करणार आहे, शेंगुळे शेंगुळे करणार आहे आम्ही उद्या शेंगुळे.
आणि बाईने आणले होते हुलगे, आणले होते गावाकडून कुळीत. बाईने मस्त दळून दिलेले घरण्या घरच्या पिठाच्या गिरणीमध्ये. वाव, वास पण किती भारी येतोय. आता उद्या बरोबर का आपण मस्त सुरेखा मस्त हातावर बनवते. मी तिला शिकवलेले आहे ना कुळीत बनवायला.
सगळं तुम्ही शिकलेले, मला काही येतच नाही.
नाही, हुशार आहे हो तशी.